नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी तोंडात टाकताच विरघळणारे ओल्या नारळाचे पाकातील रव्याचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम अर्धी वाटी तूप मेल्ट करायचे, त्यानंतर ते कढईमध्ये घालायचे. तूप गरम झाल्यानंतर 2 वाटी रवा त्यामध्ये घालायचा. रवा मंद आचेवर आता छान भाजायचा आहे. रव्याचे लाडू खाताना कचकच लागू नये यासाठी 3 चमचे दूध घालावे आणि रवा छान भाजून घ्यायचा. त्यामध्येच 1 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा आणि 7 ते 8 मिनिट मंद आचेवर छान परतायचे. तुम्हाला आवडत असेल तर इथे बदाम आणि काजूचे कापही घालू शकता. रवा भाजून झालेला आहे. भाजलेला रवा ताटामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर पॅनमध्ये 1.5 वाटी साखर घालायची, 1 वाटी पाणी घालायचे. साखर पाण्यामध्ये छान मेल्ट करून घ्यायची. साखर मेल्ट झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे दूध घालायचे. यामधील मळी चमच्याने आता काढून घ्यायची. इथे मी 1 तारीचा पाक बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. भाजलेला रवा थोडा थोडा करून या पाकामध्ये घालायचा आणि चमच्याने छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवावे. 1 तासानंतर लाडू बांधण्यासाठी घ्यावे. 1 तासामध्ये 2 ते 3 वेळा हे मिश्रण चमच्याने छान मिक्स करायचे. लाडू बनवताना हे मिश्रण 2 हातावर चोळून घ्यायचे. त्यानंतर लहान मोठे आवडीनुसार लाडू बांधून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.